चळवळीतल्या लोकांची तशीही आता फार दयनीय अवस्था झाली. सो कॉल्ड पुरोगामी त्यांच्या चौकटीतून बाहेर पडायला तयार नाहीत. बुद्धिवादी लोकांना कुणाचं काही देणं घेणं नाही. जे डबल ढोलकी पुरोगामी आहेत ते कधी प्रतिगामी असतात, कधी पुरोगामी असतात. खोबरं तिकडं चांगभलं असतं. जे संघटनेच्या चळवळीच्या नावावर मोठे झालेले आहेत ते आता समाजाकडे वळून पाहायला सुद्धा त्यांच्याकडे वेळ नाही, कारण सगळे दुकानदारी करतात. पण महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्रामध्ये जातीवादी व्यवस्थेला जर खरा सुरुंग लावायचा असेल, परत एकदा सगळ्या समविचारी महाविकास आघाडी म्हणा किंवा महाराष्ट्र वाचवण्यासाठी या सत्ताधारी पक्षाच्या हातातून सत्ता परत हिसकावून घेण्यासाठी आणि उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासाठी परत एकदा कंबर कसावी लागेल, हे विसरून चालणार नाही. महाविकास आघाडीचे नेते आत्मपरीक्षण करणार आहेत की नाही? उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राची काळजी आहे की नाही? शिवसेनेची काळजी आहे की नाही? शरद पवारांनी महाराष्ट्राचे दौरे केलेत. वयाच्या 84 वर्षात सुद्धा क्रांतीची एक उभारी घेऊन ते महाराष्ट्रभर फिरतायत, पण लोकांनी त्यांना सुद्धा स्वीकारलेलं नाही. परत एकदा महाविकास आघाडी स्वतःचं आत्मपरीक्षण करणार आहे की नाही? काँग्रेसचं तर काही बोलायचंच नाही. काँग्रेसची लोक आता तरी अंतर्गत लाथाड्या, त्यांच्या जे कुरघोड्याचं राजकारण चालतं आणि सगळ्यात महत्वाचं तिन्ही पक्षाची मिळून जी महाविकास आघाडी नावाचा नवीन एक आघाडीचा जन्म घातला या लोकसभेच्या अगोदर, त्या सगळ्या नेत्यांनी आता इतर समविचारी लोकांना सुद्धा विश्वासात घेऊन नवीन रेष ओढणार आहेत की नाही? नाहीतर तसंही 5 वर्ष काही काम नाही. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी वेळेत जर आत्मपरीक्षण नाही केलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये सगळे विरोधी पक्ष म्हणून सगळ्यांचा बाजार उठेल आणि त्यावेळेस फक्त आणि फक्त भाजप आणि सत्ताधाऱ्यांचं दुकान चालेल. वेळ आणि परिस्थिती इतकी बिकट येईल की लोकांना मतदान करण्यासाठी सुद्धा 10 वेळेस विचार करावा लागेल. ही परिस्थिती सध्याच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रासमोर आली. मित्रांनो, याच महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे.
चळवळीतल्या लोकांची तशीही आता फार दयनीय अवस्था झाली. सो कॉल्ड पुरोगामी त्यांच्या चौकटीतून बाहेर पडायला तयार नाहीत. बुद्धिवादी लोकांना कुणाचं काही देणं घेणं नाही. जे डबल ढोलकी पुरोगामी आहेत ते कधी प्रतिगामी असतात, कधी पुरोगामी असतात. खोबरं तिकडं चांगभलं असतं. जे संघटनेच्या चळवळीच्या नावावर मोठे झालेले आहेत ते आता समाजाकडे वळून पाहायला सुद्धा त्यांच्याकडे वेळ नाही, कारण सगळे दुकानदारी करतात. पण महाराष्ट्राच्या हितासाठी महाराष्ट्रामध्ये जातीवादी व्यवस्थेला जर खरा सुरुंग लावायचा असेल, परत एकदा सगळ्या समविचारी महाविकास आघाडी म्हणा किंवा महाराष्ट्र वाचवण्यासाठी या सत्ताधारी पक्षाच्या हातातून सत्ता परत हिसकावून घेण्यासाठी आणि उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासाठी परत एकदा कंबर कसावी लागेल, हे विसरून चालणार नाही. आज प्रत्येक जिल्ह्यात भाजपचं वर्चस्व झालं किंवा शिंदे गटाचं, अजित पवार गटाचं वर्चस्व झालं, ते एकत्रित 5 वर्ष राहतील की नाही हा संशोधनाचा विषय. पर एक नंबरचा नेता कधी 2 नंबर खुर्चीवर बसतो सांगू शकत नाही. फडणवीसांनी मुख्यमंत्री होते, पदासाठी 2 नंबरच्या खुर्चीवर बसले, उपमुख्यमंत्री पद घेतलं. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस परत 1 नंबर खुर्चीवर येतील, मग एकनाथ शिंदे साहेबांना 2 नंबरच्या खुर्चीवर जावं लागेल. दादा मात्र आहेत त्याच्यावर, 7वी काय 8वी वेळ तेच पद घेऊन राज्याचा कारभार करतील. सत्तेशिवाय शहाणपण नसतं. परंतु महाराष्ट्रामध्ये आज ह्याच तिघांनी इतर पक्षाची धूळधाण उडवली. स्वच्छ भाषेत आणि तुम्हाला महाराष्ट्राला कळणाऱ्या भाषेत सांगायचं म्हणलं, महाविकास आघाडीचा शुद्ध पद्धतीने बाजार उठवला. आता हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा काउंटिंग केलं पाहिजे. उद्धव ठाकरेंना ज्या जागेवर समाधान मानावं लागलं, जेवढ्या जागा उद्धव ठाकरेंच्या आल्यात त्यांनी जर जेवढे इतर मित्र पक्ष होते त्यांना जर सन्मानाची वागणूक दिली असती, मी म्हणतो काय 1-2 जागा दिल्या असत्या किंवा जमलं असतं तर सगळ्यांना सोबत घेऊन लढले असते तर चित्र वेगळं असतं. उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांच्या सगळ्या नेत्यांनी लक्षात ठेवा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आणि शिवसैनिकांनी लक्षात ठेवा की तुम्ही इतर तुमच्या युतीतल्या सहयोगी लोकांना सोबत घेतलेलं नाही, म्हणून उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवर विधानसभेच्या निकालातून इतकी वाईट वेळ आलेली आहे, कारण तुम्ही विश्वासात घेत नव्हते, संपर्कात ठेवत नव्हते. उभा महाराष्ट्र जाणतो आहे. भावनिक भावनिक म्हणून तुमच्यावर कोण विश्वास ठेवणार किती दिवस? साहेब, महाराष्ट्राला तुमच्याकडून अपेक्षा आहेत, पण तुम्ही लोकांच्या अपेक्षा पूर्ण करत नाहीत, त्याचं काय करायचंय? आज भाजपच्या, शिंदे गटाच्या, अजित पवार गटाच्या नेत्यांनी, लोकांनी, खास करून मायबाप जनता, मतदारांनी महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला. असे काही जिल्हे आहेत जिथं एक सुद्धा विरोधकांचं त्या ठिकाणी बेन सुद्धा निवडून आलेलं नाही. ही वाईट अवस्था आहे. हे स्वीकारणार कोण? स्वीकारायला पाहिजे. एवढंच काय, आज महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल एक नंबरला महायुतीचे नेते आहेत, विदर्भ असेल झाडून महायुतीचे नेते आहेत, पश्चिम महाराष्ट्रात तर साताऱ्यासारख्या किंवा इतर सगळ्या जिल्ह्यांमध्ये झाडून पुसून 100% महायुती आहे. कोकणाची तीच परिस्थिती आहे. उद्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, पनवेल असेल किंवा जेवढ्या काही महानगरपालिका असतील महाराष्ट्रातल्या, ह्या सुद्धा ह्या सत्ताधारी गिळून टाकतात की काय अशी परिस्थिती आहे. यावेळी तरी जागे होणार आहेत की नाही? ठीक आहे, कुणाचं तरी चुकलं असेल, कुणाचं तरी चूक मान्यच करावी लागेल. प्रत्येकाची जर चुकी आता जर मान्य नाही केली तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ईव्हीएम वर खापर फोडल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, सत्यात असो किंवा विरोधात असो, ईव्हीएम मशीन आधुनिक मनुस्मृती आहे, ती हद्दपार करण्यात महाराष्ट्रासह सगळ्या देशातले इतर राज्यांमधले पक्ष आणि नेते रस्त्यावर आले पाहिजेत. अन्यथा तुमची लोकशाही तुमच्या समोर उद्ध्वस्त होईल, तुम्हाला दुसऱ्या शत्रूची गरज नाही. आज हे तुपात आहेत, उद्या हे सुपात येतील, लक्षात ठेवा. आज भाजपवाल्यांना ईव्हीएम मशीनवर संशय नाही, परंतु कधी काळी सगळ्या नेत्यांनी ईव्हीएम मशीनवर संशय घेतलाय. राज ठाकरेंपासून सगळे ईव्हीएमच्या विरोधात बोलत होते 2017-18 पासून, आज का बोलत नाहीत हा संशोधनाचा विषय. परत एकदा विरोधी पक्षांनी पुन्हा एकदा पेटवारे मशाली म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन रेष ओढली पाहिजे. महाराष्ट्राचं पुरोगामित्व अजूनही जिवंत आहे. कुणी कितीही सत्तेमध्ये येऊ द्या किंवा पदावर बसू द्या, शेवटी लोकशाहीनं दिलेला तोही निकाल आहे. कारण लोकांनी मतदान केलंय, पैसे घेऊन मतदान करू द्या किंवा कसंही मतदान करू द्या, माझं मतदान मी करू शकलो नाही. माझं मतदान जर माझ्या अगोदरच कोणीतरी दुसरा करून गेला, माझ्यासारखे हजारो लाखो लोक महाराष्ट्रात असतील ज्यांचं मतदान बोगस झालेलं आहे, कोण याच्यावर त्या ठिकाणी निर्णय घेणार? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात परिवर्तन आणणं गरजेचं आहे.
शिंदे साहेब एक पाऊल पाठीमागे येतील, अजित पवार पाऊल टाकायचीच गरज नाही, जागेवर थांबलेत. फडणवीस मात्र 120च्या स्पीडनं पळतील. याचा अर्थ महायुती जोरात जाईल, केंद्राचे आशीर्वाद, चला देऊ फडणवीसांना साथ. आता असे भाजपचे लोक बोलायला लागले. लोकांची फडणवीसांवर आणि भाजपवर आता काय काम करतील ही वाट पाहण्यापेक्षा दुसरी वेळ नसेल. पण महाविकास आघाडीने किंवा त्या लोकांनी तरी सत्सग विवेक बुद्धी जागेवर ठेवून द्वेष मत्सर किंवा इतर गोष्टी विसरून सगळ्यांनी परत एकत्र मिळून महाराष्ट्रासाठी लढणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला नसतं लढायचं नाही तुमच्या कुणी जवळ येणार, कारण तसंही महाविकास आघाडीच्या सोबत यायला कुणाचीही हिंमत नाही, कारण ह्यांचे शत्रू हेच आहेत. ह्यांना महाविकास आघाडीचा पराभव करायला इतर शत्रूची गरज नाही. इतक्या अंतर्गत लाथड्या चालतात ते जर वेळी नाही थांबवल्या तर अस्त प्रत्येकाचा होतो, गस्त घालणाऱ्या लोकांची गरज असते, तरच शिस्तीत क्रांती होऊ शकते. एवढं साधं सरळ मत माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं आहे. जागे व्हा, लढा, जिंका. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.